akola जिल्ह्यातील ओबीसी चळवळीतील कार्यकर्ते आणि शेतकरी विजय बोचरे यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये असं व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवून आत्महत्या केली. या घटनेनंतर जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आलेगाव इथं बोचरे यांच्या कुटुंबियांना सांत्वनापर भेट दिली.
शेतकऱ्याच्या आत्महत्येच्या घटनेनंतर आलेगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. यावर ओबीसी बांधवांनी जिल्हाधिकारी घटनास्थळी येऊन भेट देईपर्यंत मृतदेह शवविच्छेदनासाठी हलवणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली होती. यानंतर अकोलाचे जिल्हाधिकारी वर्षा मीणा यांनी आलेगावला भेट दिली आणि घटनास्थळी नागरिकांशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला, तसंच शांततेचं आवाहन केलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीनंतर नागरिकांनी सहमती दर्शवली.
वो आप थोड़ा ध्यान देके उसकी पढ़ाई के बारे में और उसके लिए आपको थोड़ा सा फाइनेंशियली मैं आपसे रिक्वेस्ट करती हूँ मैडम.
आणि आणि मॅडम, जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, आमचे बारा बळी गेलेले आजपर्यंत. याच्यावर शासनाने, सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमची सगळ्यांची हेच मागणी आहे. आणि जो दोन तारखेचा जी आर रद्द करायला सांगितला होता, यांनी जे स्टेटमेंट आहे यांचे, त्याच्यामध्ये पण त्यांनी लिहिलेले आहे.
ओबीसीसाठी आत्महत्या केली. गेल्या दोन तारखेला जी आर फेटाळला आहे, तर बरं तिथं उपोषण चालू आहे. तिथं विजूभाऊ माझे भाऊ आहेत मोठे, ते परत परत म्हणजे दररोज अकरा दिवस झाले कंटिन्यूमध्ये तिथे येते. त्याचा सारखा परिणाम त्यांच्यावर झाला, त्यामुळे त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली आलेगाव बस स्टँडवर. त्यांनी तसं चिठ्ठ्याही लिहून ठेवले आणि स्टेटस पण ठेवले त्यांनी. अं, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जसं बुवा हा निर्णय मागे घ्या म्हणून कोर्टाने जो जी आर स्पष्ट तत्काळ जी आर मागं घ्यायचा आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि ती सक्रिय करते होती.
आता तुमची मागणी?
आमची मागणी आहे बुवा आमचा जी आर ओबीसीचा जी आर मागे घ्यावा तो, तिथून आमच्या भावाला नुकसान भरपाई मिळण्यात यावी.